नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने चार हजार सातशेच्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक आलेली आहे एकशे अडुसष्ट क्विंटल. जास्तीचा दर मिळालेला आहे चार हजार सातशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण साधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर, जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली तीन हजार पाचशे क्विंटल. जास्तीत दर आहे चार हजार सातशे बारा रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती औसा, जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली तीन हजार सहाशे वीस रुपये क्विंटल. तीन हजार सहाशे वीस क्विंटल. जास्तीचा दर मिळालेला आहे चार हजार सातशे अडतीस रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक आलेली नव्वद क्विंटल. जास्तीत दर आहे चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल.